हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या
हॅलो माय टू फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol JRK vlogs. Daily vlog येतात आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून प्रेस करा. का? कारण ज्यावेळेस माझे व्हिडिओ येतील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल किंवा मी लाईव्ह वगैरे आल्याच्या नंतर. चालेल. बघा, मस्त अशी मी रेसिपी आज शेअर केली आहे. कमेंट करून जरूर सांगा आणि लाईक जरूर करत जा. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे, तरी तुम्ही असाच सपोर्ट करा, लाईक करा आणि बघा मस्त अशी रेसिपी. बघा, मी गेले होते भाजीपाल्याला, म्हणजे भाजी मार्केटला. भाजी वगैरे आणली दयान गेटवरून. अशा प्रकारे मस्त आणले आहेत सर्व भाज्या. तुम्हाला मी पुढे शेअर करेनच काढून. बघा, अशा प्रकारे मस्त असं मी काढले. उशीर झाला होता खूप सारा, 9, 9:30 वाजले होते आम्हाला यायला. मी गेले होते 7 वाजता, 7 ते 8:30 वाजले आम्हाला यायला. त्याच्यानंतर ही पूर्ण पसारा काढायचा, नंतर व्यवस्थित नीट करायचं, पुसायचं, साफ करायचं, डबे वगैरे साफ करून ठेवलेले त्याला भरून नंतर फ्रीजमध्ये फिट वगैरे करून ठेवायचं. खूप वेळ लागला. 11 ते 11:30 वाजले मला हे सर्व ठेवण्यासाठी. सगळ्यांनी मिळून आम्ही भाज्या वगैरे निवडलो. खूप मस्त असे आणले होते भाज्या. फ्लॉवर आहे, शेंगा आहेत, भेंडी आहे, वांगं आहे, कांदा पात आहे, कोथिंबीरच्या पेंड्या आहेत दोन. बघा, अशा प्रकारे फ्लॉवर जर घेत असलं आपण तर ह्याच्यामध्ये आळ्या असतात बारीक बारीक हिरव्या कलरच्या, बघून घ्यायचं. अशा प्रकारे मस्त असे वांगे किती छान आहेत बघा. वांगे देठ किती छान असं ताजं दिसते बघा. आणि ताजे वांगे ह्याच्यावरूनच कळतात बघा, किती फ्रेश आणि ताजे आहेत वांगे. देठावरूनच कळतं की वांगं शिळं आहे का ताजं आहे. अद्रक आणलेलं आहे छान असं. ही आहेत शेंगा. ह्याला काय म्हणतात तुम्ही सांगा बरं कमेंट करून. आमच्या इकडं वरणा म्हणतात. असे हिरवे टमाटे, मोडाची मटकी आणली आहे. खूप छान याची आता उद्या रेसिपी येईल तुम्हाला मिसळ पाव. पाव पण आणले आहेत आणि मटकी पण आहे. आणि ही आहे थोडेसे हिरवे टमाटे आणि ही आहेत पिकलेले, का कारण ही लगेच यूज करता येतात. ही आहे ते थोडं उशिरा. आणखीन मस्त असं बटाटे आणले तो नंतर कांदे आणलेले आहेत 7 किलो, बटाटे आहेत 2 किलो. आणि हे महिन्याचे आपलं काय भाजीपाला लागतं हे आहे बरं याच्यामध्येच मस्त असं. नंतर कधी मध्ये दारावर पण येते, त्याच्यावर पण घेता येते. मस्त फुलं होते थोडेसे. पुन्हा नंतर शेपू आणले, शेपू पण नीट करायची होती. शेवग्याच्या शेंगा कट करून लगेच बॉक्समध्ये भरून ठेवायच्या. पालक आहे, पालक वरण पण येईलच लवकर, बनवून दाखवून रेसिपी. कोथिंबीरच्या पेंड्या आहेत दोन. खूप छान असं भाजीपाला एकदाच आणलं ना, महिनाभर नो टेन्शन. महिना तर म्हणा एक आठवडा तरी, महिना चालतेच म्हणतं कांदे आणि बटाटे, बाकीचं काय आठवड्याचं म्हणून समजा. बघा, मस्त अशी तुम्हाला रेसिपी मी शेअर करणार आहे. मस्त असं अंडे उकडून घेतलेले आहेत.
खूप दिवस झाला असं नॉनव्हेज असं काही जास्त मी शेअर केलेच नाही. व्हेज छान रेसिपी. मस्त अंडे उकडून घेतले आहेत. उकडल्याच्या नंतर पॅन ठेवून घेतलेला आहे. मस्त असं तेल टाकून गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही आता अंडा फ्राय करून घ्यायचे आहे. मी बनवत आहे अंडा कढी रेसिपी. मी घेतली आहे थोडंसं बेसन आणि दही थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करून लाल तिखट हळद टाकून मस्त असं मी त्याची पेस्ट करून थोडं तडका देऊन घेतलेला आहे. पलीकडल्या पातेल्यामध्ये ती ठेवलेली आहे कढी बनवून तिकडे. मग लगेच आपले अंडा वगैरे अंड्याचा मसाला करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला जे ॲड करायचं ते टाकायचं. मस्त असं तेल गरम करून अंडे फ्राय करून घ्यायचे आधी अशा प्रकारे. आणि अंडे उडतात बरं असं तेलामध्ये टाकल्यास, पण शक्यतो जरा केअरफुली काम म्हणजे रेसिपी करताना काळजी घ्या. अशा प्रकारे भाजून घेतले. लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि अंडे असे छान असे तडतडून भाजून घ्यायचे. आणि आवाज माझा थोडासा बदललेला येत असेल का, कारण मला पण थोडी सर्दी झालेली आहे. बदलतं वातावरण म्हटलं तर होणारच ना. बघा अशा प्रकारे थोडीशी कोथिंबीर मी बुरळून घेतलेली आहे. छान अशी धुवून कट करून घेतलेली होती ताजी मस्त कोथिंबीर. आत्ताच आणली आहेत आम्ही अंडे पण, आणि भाजीपाल्याला गेलो होतो ना मार्केटवरून, आत्ताच घेऊन आलेलो आहोत. खूप छान अशी रेसिपी होते. मस्त अशी कढी जी मी बनवून ठेवली होती साईडला ती कढी ॲड केली आहे. आता मस्त याच्यामध्ये थोडीशी एक मसाला पोळी टाकायची, घरकुल मसाला पोळी, आणि उकळी येऊ द्यायची छान अशी. खूप छान होती अशी रेसिपी. जर तुम्हाला अंडा कढी आवडत असेल तर अशा प्रकारे करून बघा, मस्त असते. आणि केल्याच्या नंतर मला ह्याचं काय म्हणतात, हे कशी बनवली तुम्ही किंवा कशी लागली हेही कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे काय ह्याला तामझाम नाही, काय नाही, फक्त अंडे उकडून घ्यायची आणि साधी सिंपल कढी बनवायची. ओके, खूप छान आहे जी मस्त अशी अंडा कढी रेसिपी होऊन जाते. पुन्हा ह्याच्या पूर्ण डिटेलमध्ये पण रेसिपी आपली आहेच, ह्याच्या आधी मी शेअर केलेली आहे. मस्त अशी आपली रेसिपी झालेली आहे. तरी आता उकळी आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतेच. आणखी सर्व केलेलं काय मी शेअर केले नाही. अशा प्रकारे मस्त उकळी आलेली आहे अंडा कढी रेसिपी. आणखी जयंतीची तयारी तुम्हाला सर्वांची कुठवर आली आहे हे कमेंट करून जरूर सांगा. मी आज दाखवली आहे बघा थोडंसं, म्हणजे आम्ही सकाळी दररोज 5 वाजता आम्ही फिरायला जातो व्यायामासाठी, त्यावेळेस आम्ही पूर्ण आम्ही जिथं राहतो ना त्या एरियामधलं थोडंसं दाखवलेलं आहे कशी तयारी चालू आहे. बघा अशा प्रकारे अंडा कढी दाखवली आहे. खूप मस्त अशी रेसिपी झाली होती. ज्वारीची भाकरी असो, चपाती असो आणि अंडा कढी अप्रतिम असं जेवण लागलं. आणि ही संध्याकाळची रेसिपी होती, मी सकाळी नंतर तुम्हाला दाखवत आहे. सकाळी 5 वाजता उठलो होतो आम्ही, गेलो होतो व्यायामासाठी, म्हणजे थोडंसं फिरायला वगैरे जातो 1 घंटा आम्ही दाखवले आहे. मस्त अशी लाईटिंग वगैरे टाकली आहे. इथं आहे आमचं विहार, बौद्ध विहार.
दोन विहार आहेत आमच्या इकडं, एक बौद्ध विहार आहे आणि एक दुसरं मोठं विहार आहे. खूप छान अशी लाइटिंग वगैरे टाकली. अर्धी झाली, अर्धी टाकायची राहिली आणखीन. खूप छान अशी जयंतीची तयारी वाटते एवढी 5 दिवस मस्त असं है ना. बघा, आलो होतो आम्ही फिरायला, लेकरं पण आहेत पुढे पुढे. म्हणलं चला मी व्हिडिओ बनवते म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीस दाखवायला. मग मस्त असा व्हिडिओ मी बनवला. इथं आहे आपलं बौद्ध विहार. आम्ही प्रॉपर काय ॲड्रेस सांगू शकत नाही असं, परंतु थोडंफार दाखवलेलं आहे. मस्त असं खूप छान असे एरियाचा व्ह्यू दिसतो बरं. सकाळी पहाटे 5 वाजता कोणी नव्हतं, शिवी वगैरे. मस्त असा ब्लॉग बनवलेला आहे मी सकाळी. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. आणि तुम्हाला सर्वांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणखीन मस्त अशी जयंती करा साजरी. आणखीन काळजी घ्या. बाहेर निघताना उन्हाची काळजी, म्हणजे उन्हाला सांभाळून वगैरे राहा आणि मस्त अशी जयंती साजरी करा. बाय, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. मस्त असा आमच्या इकडला एरिया आहे हा, खूप छान असा. आणखीन भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या.